कालच माझ्या मिसेसने एक गुड डेचं biskit होतं आणलेलं dmartमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं त्याच्यामध्ये आळ्या होत्या.
लास्ट वीकच मॅन्युफॅक्चर झालेलं biskit आहे हे, पण त्या बिस्किटमध्ये अक्षरशः जाळं लागलेलं आहे आणि अळीसुद्धा पडलेली आहे.
आज आमची मुलगी जर आजारी पडलेली आहे, याला कारणीभूत dmartच आहे ना.
25 आहे आणि एक्सपायरी 26ला आहे. लास्ट वीकच मॅन्युफॅक्चर झालेलं biskit आहे हे, पण त्या बिस्किटमध्ये अक्षरशः जाळं लागलेलं आहे आणि अळीसुद्धा पडलेली आहे. अळ्यासुद्धा पडल्या आहे त्या बिस्किटामध्ये. काल माझ्या मुलीने दुपारी स्कूलमधून आल्यावर biskit खायला घेतले. तिने स्वतः पॅकेट ओपन केलं आणि 3-4 biskit ती खाऊन गेली ॲक्च्युली ऑलरेडी. आणि नंतर मला म्हणते, मम्मा बिस्किटमध्ये अळी आहे. मला ट्रस्ट नाही झाला की गुड डे सारख्या बिस्किटमध्ये अळ्या यायला लागल्या. पण जेव्हा मी आज मॉर्निंगला ते बघते तर त्याच्यामध्ये खरंच अळ्या दिसल्या. मला काल वाटलं की अरे ती असंच सांगते मला, पण बघितल्यावर खरंच विश्वास नाही झाला.
नमस्कार धुळेकर, मी अनिकेत बारी, राहणारा धुळे, धुळ्यामधला. ॲक्च्युली काही दिवसापूर्वी ना मी नेहमी dmartमधून माल घेत राहतो किराणासाठी, घरगुती याच्यासाठी. तर आता रिसेंटली मी कालच माझ्या मिसेसने एक गुड डेचं biskit होतं आणलेलं dmartमधून, पण ते उघडल्यावर त्याच्यावरती सगळं त्याच्यामध्ये आळ्या होत्या, त्याच्यात बुरशी होती त्याला लागलेली. तर मी त्या संदर्भात म्हणजे त्याच्यात माझ्या मुलीलासुद्धा त्रास होतो त्या गोष्टीने, तर तिलासुद्धाच चालू त्याच्यावरती हे चालू आहे, हॉस्पिटलमध्ये काम चालू आहे त्याच्यावरती. तर तिच्यावरती झाल्यानंतर ते त्यांना सांगितले जिल्हा आपल्या धुळ्यातल्या अन्न प्रशासन दिले ना निवेदन की त्याच्यात कारवाई करण्यात यावी, तर त्यांना तसं निवेदन पण दिले आणि जिल्हाधिकारी सरांना पण त्यांना निवेदन दिले. तर याच्यावरती कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, कारण हे असं माझ्यासोबत घडलेले तर कुठल्याही धुळेकरासोबत घडू नये ही माझी देखील इच्छा आहे. एक चांगला नागरिक होण्याचा मी प्रयत्न करत आहे, तर बाकीच्या सगळ्या धुळेकरांनी मला सपोर्ट द्यावा, सहकार्य करावे, हीच नम्र विनंती. आणि धुळ्यामध्ये dmartला व त्याच्या जे कोणी त्यांनी उत्पादक आहे गुड डे वगैरे ब्रिटानियाचा, त्यांच्याबद्दल कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, हीच माझी नम्र विनंती.
आज आमची मुलगी जर आजारी पडलेली आहे, याला कारणीभूत dmartच आहे ना. आम्ही जर तिथूनच दरवेळेस तिथूनच आम्ही किराणा करतो, काही बी वस्तू असो तिथूनच घेतो. आज अशा प्रकारच्या आळ्या जर त्याच्यामध्ये निघतील, बुरशी लागलेली आहे पूर्ण, तर त्याला जबाबदार फक्त dmartच आहे.